पीर अल्लाउद्दीन बाबा उरूस निमित्त कामती बुद्रुक येथे भव्य कुस्ती मैदान संपन्न. अल्लाउद्दीन बाबा केसरीचा मानकरी ठरला अंकोलीचा रोहन पवार. कामती येथील कुस्ती मैदानात हरियाणाचा पैलवान विश्वजित कलमजी व जालनाची महिला पैलवान वैष्णवी साळुंके यांची उपस्थिती होती. 1985 पासून आजतागायत कामती बुद्रुक येथे नामदेव तुकाराम खराडे व हिंदूराव वाघमोडे हे कुस्ती मैदानाचे आयोजन करत आहेत. सालाबादाप्रमाणे यंदाही पीर अल्लाउद्दीन बाबा उरूस निमित्त कामती बुद्रुक येथे भव्य कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी भव्य कुस्ती मैदानाचे पूजन नामदेव खराडे, हिंदूराव वाघमोडे, मालोजी भोसले, सर्जेराव पाटील, रामभाऊ खराडे, अफसर मुजावर, दत्ता पाटील, संजय वाघमोडे, मेघराज वाघमोडे, सर्जेराव खराडे, अमोल खराडे यांच्या शुभहस्ते करून मैदानाला सुरुवात करण्यात आली. या भव्य कुस्ती मैदानाला 100 रुपयांपासून कुस्तीला प्रारंभ करण्यात आले. कुस्ती मैदानाला 5 वाजता प्रारंभ झाला होता. रात्री 9 वाजेपर्यंत कुस्ती मैदान सुरू होते. या कुस्ती मैदानाला कामती परिसरातील पंचक्रोशीतील ग्रामस्थ व पैलवान वस्ताद मंडळींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली होती. आलेल्या पाहुण्यांचा, पंच कमिटीचा व प्रमुख पाहुण्यांचा शाल, श्रीफळ, फेटा बांधून नामदेव खराडे व हिंदूराव वाघमोडे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. प्रथम क्रमांकाची कुस्ती पैलवान रोहन पवार व तुषार झुंजे यांच्यात लागली. या कुस्तीला बक्षीस दादासू प्रतिष्ठान व सर्जेराव भोसले पाटील यांच्या वतीने देण्यात आले. या अटीतटीच्या कुस्ती मैदानात अंकोलीचा रोहन पवार पीर अल्लाउद्दीन बाबा केसरीचा मानकरी ठरला. या कुस्ती मैदानात वस्ताद रवी शेळके, सोपान वाघमारे, तुकाराम गायकवाड, रमेश अप्पा जाधव, भीमराव मुळे, सैदू मुजावर, अल्लाउद्दीन बागवान यांनी पंचाची उत्कृष्ट कामगिरी बजावली. यावेळी नामदेव खराडे, हिंदूराव वाघमोडे, मालोजी भोसले, सर्जेराव पाटील, रामभाऊ खराडे, अफसर मुजावर, दत्ता पाटील, अशोक भोसले, तायप्पा गावडे, संजय वाघमोडे, विनोद भोसले, मेघराज वाघमोडे, सर्जेराव खराडे, अमोल खराडे, नागेश भोसले, नवनाथ बाबर, समाधान पवार, वैभव पवार, युवराज कारंडे, बाळासाहेब शेंडगे आदींसह कामती ग्रामस्थ व पंचक्रोशीतील कुस्ती शौकीन वस्ताद व पैलवान मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुस्ती मैदानाचे सूत्रसंचालन अशोक धोत्रे व आभार सर्जेराव खराडे यांनी मानले.
अंजनेच्या कुमरा. बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. ए पा, बारकी मुलं पुढं बसलेले पाहिजे मातीला. शबास शबास. अर्धी कच्ची कुस्ती दोघांनी करायची नाही, निकाल लावायचा आहे. हो हो हो. चिखला मारुती झाली, आठवण झाली. 6 मार्च 1965, खासबाग मैदान, कोल्हापूर. 1964 सालची हिंद केसरी मारुती माने आणि पैलवानाचा कर्दनकाळ विष्णुपंत सावर्डे अशी कुस्ती झाली होती. खासबागला विरोधी हरळे असतात. 6 मार्च 1965, खासबाग मैदान, कोल्हापूर. 2 तास 48 मिनिट कुस्ती चालली होती. 2 तास 48 मिनिट, 2 तास 48 मिनिटानंतर.
हो हो हो, एक मिनिट. त्या रशीद शेखचा हात वरती करा. हमालीचा व्यवसाय करून 500-500 पोते पाठीवरती घेऊन आपल्या मुलाला महाराष्ट्र केसरी घडवला सिकंदर शेखला. भारतात नंबर 1चा पैलवान तयार झाला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.